हॅलो, कोण राघव बोल. काय सांगतोस? वासरू गेलं, पण कसे?
कोण गेलं?
माल जनावर चरता चरता प्लास्टिक पिशव्या गेल्या. चार दिवसांपासून आजारी होता आणि आज गेलं. अरे देवा.
कोण गेलं?
काय झालं आजी?
अरे आपलं वासरू गेलं.
गेलं ते गेलं,
देवाघरी गेलं.
पण कसं देवाघरी गेलं?
अरे माल रानावर गेलेलं चरायला, चरता चरता चुकून प्लास्टिक पिशव्या गेल्या. चार दिवसांपासून आजारी होतं आणि आज गेलं.
हम्म, माझं लाडकं वासरू.
शांत हो बाळा, रडू नको. काही बाई अक्कल झाली हो या प्लास्टिक पिशव्यांची. जिकडे बघावं तिकडे या प्लास्टिकच्या पिशव्या. त्यांनी माझ्या वासराचा बळी घेतला. कोणी शोध लावला असेल या प्लास्टिकच्या पिशव्यांचा?
आई, एवढ्या घातक असतात का गं या प्लास्टिकच्या पिशव्या?
हो बाळा, पूर्ण पर्यावरणाला लागलेला शाप आहे हा.
टिक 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 टिक, कसम ये खाए रे। टिक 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 टिक, प्लास्टिक टिक ना पाए रे। टिक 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 टिक, कसम ये खाए रे। टिक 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 टिक, प्लास्टिक टिक ना पाए रे। अगर सुन लो संभले ना हम तो हम ये फट जाएगा, कि बहती सी है नदियाँ का ये पानी रुक जाएगा।
अगर सुन लो संभले न हम तो बम ये फट जाएगा, कि बहती सी है नदियाँ का ये पानी रुक जाएगा। कि
तो रहम धरती का ये दम भी घुट जाएगा, कि कुदरत की हाँ नस नस में जहर ये बस जाएगा। प्लास्टिक के।
पहिलीच आहे की दुसरीच आहे?
हो, दुसरी. दुसरी पहिलीच आहे.
दुसरी. हा, दुसरीच आहे.
Good morning, sit down. आणि हे काय, आत्तापासूनच कार्यानुभवाच्या वस्तू करून ठेवल्या. बरं, आता कार्यानुभवचाच तास घेऊया, नाहीतर वस्तू बनवेपर्यंत तुमचं काही अभ्यासात लक्ष लागणार नाही. बरे, आज पणती सजवण्याचे साहित्य आणले ना सर्वांनी? पूर्वतयारी म्हणून पणती रंगून आणली आहे ना? बरं, आता घ्या पणती सजवायला. अरे वा अश्विन, तुझी पिशवी छान आहे रे.
बाई, ही पिशवी माझ्या आईने शिवली आहे. तुम्ही आम्हाला सांगितलं होतं ना की कापडी पिशवीचा वापर करायचा, पण बाई, ह्या सर्वांनी तर प्लास्टिकच्या पिशव्या आणल्या आहेत.
अरे, आम्हाला अशा छान छान पिशव्या आवडतात.
पण परवा बाईने आपल्याला प्लास्टिक पिशव्यांचा वापर टाळा असे सांगितलं आहे ना? आपल्या पाठातही तसा संदेश दिला आहे की कापडी पिशवी वापरा.
हो अश्विन, बरोबर बोलतोस. पण अश्विन, तुझं पणती सजवण्यात लक्ष नाही, उदास दिसतोस, काय झाले रे?
बाई, माझ्या गावाकडचे गाईचे वासरू या प्लास्टिक पिशव्यांमुळे देवाघरी गेले.
काय सांगतो? कसे काय? प्लास्टिक पिशव्या?
बाई, मी खरंच सांगतोय.
अरे रे, वाईट झाले. काय झाले वासराला?
बाई, माझ्या गावी एक गाईचे वासरू होते. मी जेव्हा गावी जायचो ना, तेव्हा त्याला सोबत खूप प्रेम व्हायचं. पण पण
पण काय रे?
महाराणावर चढता चढता वासराने चुकून प्लास्टिकच्या पिशव्या गेल्या. चार दिवसांपासून आजारी होता आणि काल ते देवाघरी गेलं असं गावावरून निरोप आला.
अरे अरे बाई, चाललंय. म्हणून बाई, आपण प्लास्टिक पिशव्या वापरायच्या नाहीत ना? हो, म्हणूनच मी तुम्हाला कापडी पिशव्यांचा वापर नियमित करा असे सांगते. आजकाल या प्लास्टिक पिशव्यांमुळे जनावरांच्या मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. पण बाई, काय ग? बाई, या प्लास्टिकच्या पिशव्या कधी तयारच केल्या नाही तर किती बरे. त्यांची निर्मिती आपण पूर्णपणे थांबवू शकत नाही, पण त्यांचा वापर टाळून आपण त्यास प्रतिबंध करू शकतो. केवळ पिशव्याच नाही तर प्लास्टिक वस्तूंचा सुद्धा वापर शक्य तेवढा टाळायला हवा, कारण हा प्लास्टिकचा भस्मासूर पृथ्वीवरील जीवांबरोबर समुद्री जीवही धोक्यात आणतो आहे. बाई, आपण रोज कितीतरी प्लास्टिकच्या वस्तू वापरतो. आपला टिफिन, पाण्याची बाटली प्लास्टिकचीच असते. आपल्या घरी येणारे दूध, वाहनसामधून येणारे तेल, तूप, धान्य हे सगळं प्लास्टिक पिशव्यांमधून येते. बाई, भाजी काढते म्हणून माझी आई डबा प्लास्टिकच्या पिशवीतूनच देते. अगं, माझ्या घरी आलीस तर तुला सगळीकडे प्लास्टिकच प्लास्टिक दिसेल. फ्रीजमध्ये, किचनमध्ये प्लास्टिकच प्लास्टिक. हेच कशाला, आमची टेबल खुर्ची सुद्धा प्लास्टिकची, अगदी डस्टबिन सुद्धा. अगं, डस्टबिन प्लास्टिकचा असतो ना, मी काय स्टीलचा डस्टबिन पाहिला नाही. अरे हसू नका, माझी आई देखील हेच सांगते की प्लास्टिक आपल्या आरोग्यासाठी खूप घातक आहे. हो, आपल्या आरोग्यावर देखील प्लास्टिकचा वाईट परिणाम होत आहे. माणसांना विविध आजार होत आहेत. बाई, माझा आते भाऊ खूप आजारी आहे आणि तो नेहमीच आजारी असतो. तो बाहेरगावी कॉलेजला जातो. बऱ्याचदा तो हॉटेलमधून जेवण मागवतो. ते गरम गरम जेवण प्लास्टिकच्या डब्यातूनच येते, तेच तो खातो. माझी आई म्हणते त्यामुळेच तो आजारी पडला असेल. असे सुद्धा असू शकेल, कारण प्लास्टिकच्या डब्यातून आणलेल्या गरमागरम जेवणात त्यात प्लास्टिकचे काही अंश मिसळतात, त्यामुळे आपल्याला भयंकर आजार होऊ शकतात. बाई, माझी आजी सांगते त्यांच्या वेळेस प्लास्टिकच नव्हते मुली, ना पिशव्या ना वस्तू. हो, मग पातळ पदार्थ कसे आणत? अरे, पूर्वीच्या काळी मातीची, तांब्या पितळेची भांडी असत. पातळ पदार्थ अशा धातूच्या किटल्यांमधून आणत. दही, तूप असे पदार्थ मातीच्या भांड्यांमध्ये साठवत. इतर सामानसाठी कापडी पिशवी, वाहन सामान तर कागदी पुड्यांमधून मिळेल.
बाई, माझी आजी सांगते, तेव्हा त्यांच्या काळी प्लास्टिकच पीठ पीठ मळायला लाकडाची परात परात होती म्हणे.
काय, लाकडाची परात? मी तर कधी नाही ऐकली. माझी आई फूड प्रोसेसर मध्ये पीठ मळते.
बाई, तुला सांगायचं आहे काहीतरी. बोल ना. बाई, माझ्या घरी तेल ठेवायला स्टीलची किटली आहे. हो का, छान. बाई, मला एक प्रश्न पडला आहे. कोणता प्रश्न? बाई, जसे ओल्या कचऱ्यापासून खत बनवतात तसे त्या प्लास्टिक पिशव्याचे पण खत नाही का बनवता येत? नाही बाळा, प्लास्टिक पिशव्यांची निर्मिती सेकंदाला हजारोनी होते, पण त्यांचे विघटन होण्यास किमान चारशे ते पाचशे वर्ष लागतात. बाई, मग ते कागदासारखे जाळून टाकू शकतो ना? पण त्यानेही हवेत प्रदूषण होते. त्या सहजपणे आपण नाही नष्ट करू शकत. आपण चाळीस मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या पिशव्यांचा वापर शंभर टक्के टाळला पाहिजे, कारण या पिशव्या नदी नाले तुंबवतात. त्यामुळे शहरात पाणी साचते किंवा शेत जमिनीत पाणी शिरत नाही, जमीन प्रदूषित होते, पिकांवर त्यांचा परिणाम होतो, आपले आरोग्यही बिघडते. इतर प्लास्टिक वस्तू त्यांचे काय बाई? जेथे शक्य आहे तेथे प्लास्टिकला पर्याय म्हणून बांबूपासून तयार होणाऱ्या वस्तू वापरायला हव्यात. त्याने शेतकऱ्यांना रोजगार मिळेल व प्रदूषणावर आळा बसेल. बाई, जसे बाई आपला तांबडा भोपळा कवितेत पाहिलं नाही का, भोपळा चुकून पाठीवर बांधून वाहू लागला, तसे त्यांनी फ्लोटर नाही ना वापरला. अगदी बरोबर. आपण प्लास्टिकला पर्याय वस्तू वापरून पर्यावरणाचे रक्षण करू शकतो. बाई, आता आपल्याकडे ज्या प्लास्टिकच्या वस्तू आहेत त्यांचे काय? ज्या वस्तू उपयोगात नाहीत त्या वस्तू आपण दर शुक्रवारी शाळेत जमा करतो व महानगरपालिकेची माणसे येऊन ते रिसायकलिंगसाठी घेऊन जातात. बाई, रिसायकलिंग म्हणजे काय? रिसायकलिंग म्हणजे पुनर्वापर. आपल्याकडे नको असलेले प्लास्टिकचे रिसायकलिंग होणे फार गरजेचे आहे.
हा?
आणि हो, अजून एक, गाडीतून प्रवास करताना, रस्त्यावरून चालताना पाण्याच्या बॉटल, खाऊचे रॅपर कोठेही फेकायचे नाही.
ते तुझा पर पाय दुखायला ते
ओला कचरा व सुका कचरा कुंड्यांचा योग्य वापर करू.
घेतलं ना.
लक्षात ठेवाल ना हे सगळे?
हे काय घेतलं म्हणून थांब मला व्हिडिओ काढू दे मग
प्लास्टिकचा वापर शक्यतो टाळू.
वा, शाबास. बरं, आता घ्या पंक्ती सजवायला.
मामीच्या बेडच्या तुला वापरायला देणार नाही, कारण की तुझं
कसम ये खाए रे।
फक्त बरोबर थंड हवा आहे.
इत्यादि
नाही, मोबाईल पुढे यायचं होतं.
ना मिट पाए रह रह
नुसतं बाहेरचा डान्स होता. मग तुझं नाही जायचं. नाही, त्याला माग मागे दे.
आई, तू कुठे चाललीस?
मी माझं तुला देणार पैसे कसं देतो?
बाळा, मी सोसायटीच्या मीटिंगला चालली आहे.
तुला कधी देतो मला खेळायला?
आई, मी पण येऊ का तुझ्यासोबत?
नको बाळा, तेथे मोठी माणसं असतात, मुलांचे काहीच काम नाही.
काव्याला देतो, मला देतो का?
तू हात पाय धु, आजी तुला खायला दे.
काव्याच्या दुपात आहे जा.
आई, मी पण येतो ना, मी तिथे शांत बसेल.
नक्की शांत बसशील? चल तर मग.
हो आई.
नमस्कार. मी सोसायटीची तातडीची सभा याकरिता बोलावली आहे की आपल्या सोसायटीची मुख्य ड्रेनेज लाईन चॉकअप झाली होती. कामगारांना बोलावून साफ करून घेतली, परंतु गंभीर बाब अशी की त्यामध्ये खूप साऱ्या प्लास्टिक पिशव्या व रॅपर्स सापडले. त्यामुळे ड्रेनेज लाईन चॉकअप झाली होती. पण आपण तर ओला कचरा, सुका कचरा यांसाठी आज कुंड ठेवले आहेत. हो, तरी वरील गोष्टींमुळे लाईन चॉकअप झाली आहे. कोणी प्लास्टिक पिशव्या तसेच तसेच खाऊचे रॅपर्स टाकू नये.
नाही, मी बघतोय तर मोबाईल देतो.
त्यासाठी कचरा कुंड्यांचा वापर करावा. आपल्या मुलांनाही सांगावे.
काका, मी बोलू का?
अरे वा, तुला काय बोलायचं आहे?
काका, आजच आमच्या शाळेत प्लॅस्टिक पिशव्यांचा, प्लॅस्टिक वस्तूंचा दुष्परिणाम याविषयी आमच्या बाईंनी माहिती सांगितली. आमच्या बाईंनी पण हे सांगितले की ओला व सुका कचरा वेगवेगळा करून त्याला कचरा कोंडीत टाका. याने पर्यावरण दूषित होते आणि आपल्या आरोग्यावर देखील याचा परिणाम होतो.
शाबास बाळा, तू खूपच समजूतदार आहेस. तर मग आपणही कमीत कमी प्लास्टिक पिशव्या वापरायला हवे.
हो, आपण सर्वांनी याचप्रमाणे वागूया. चला तर मग आपण सर्वांनी शपथ घेऊया, आपले घर, परिसर ही सर्व सृष्टी प्लास्टिक मुक्त करूया आणि पर्यावरणाचे रक्षण करूया. आम्ही बाजार आणण्यासाठी कापडी पिशव्यांचा वापर करू. प्लास्टिक वस्तूंचा कमीत कमी वापर करू. घरातील नको असलेले प्लास्टिक पेटीज रिसायकलिंगला देऊ आणि पर्यावरणाच्या रक्षणासाठी चाळीस मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या पिशव्या मुळीच वापरणार नाही.
पाच आणले दोन चार हा होता रुपये बाबांनी दिलेला आहे आपल्याकडे पडलेली. I C I S
इससे छुटकारा तो नहीं पर है एक सरल उपाय रे। सिंगल यूज प्लास्टिक को हम कह रहे बाय बाय रे।
कोणी नाही वापरला.
खूपच छान अभिनय.